छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नूतन अध्यक्षपदी योगेश भोसले यांची निवड छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा व सण दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरता पदाधिकारी निवड संपन्न झाली

आपल्या मंजूर महामंडळाचे मार्गदर्शक होणारे सर्व पदाधिकारी आणि जी कित्येक वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची शिवाजी महाराजांची जयंती करण्यामध्ये आपलं कार्य अविरत चालू ठेवलं असे सर्वच मंडळाचे पदाधिकारी वेळेअभावी सगळ्यांना मी ओळखतो नाव सगळ्यांचं घेऊ शकतो म्हणजे अभावी उपस्थित असलेले सर्वच शुभक्त शंभू भक्त माझ्या युवक मित्रांनो आम्ही सुरू केलेली मध्यवर्ती महामंडळाची आता दोन हजार चोवीस आहे म्हणजे बावीस तेवीस वर्ष झालं सातत्यानं सुरू असलेली मध्यवर्ती महामंडळाची बैठक सोलापूर शहरामध्ये त्यावेळेस वीस पंचवीस मंडळाच्या माध्यमातून आम्ही मध्यवर्ती महामंडळाची स्थापना करून विविध ठिकाणी कार्यक्रम व्हायचे पण मिरवणुका कमी निघायची आणि आता मिरवणुका जास्त निघतात पण नेता मला आठवत आहे त्यावेळेस चोवीस वर्षाखाली मराठा वस्तीतून पहिली मिरवणूक कुठली येत असेल तर मराठा वस्तीतनं छत्रपती संभाजी महाराजच्या नावावर असलेलं मराठा वस्तीचं नेतांचं मंडळ गेली चोवीस वर्ष सातत्यानं मिरवणूक काढताय आणि आता मग नवीन जोमाचे सगळे पाटील असतील सगळे आमचे आरडी आय अक्षय त्यांची मला वाटतं तुमची लिजिम पण आहे आणि विविध मंडळ गेल्या वर्षी तर खूप मेरुन होत्या का होसे आपला राजगोसाई शिवजयंती मोठ्या प्रमाणात करतात काय मंडळ बाब आमचे सचिन जाळुंके शिवजंती जोरात करतात ही सगळीच मंडळी कुठल्या ना कुठल्या माध्यमातन राष्ट्रमाता जिजाव असू दे शिवाजी महाराज असू दे त्यांच्या विषाची प्रेरित असतील ती सगळी मंडळी आणि मला आनंद वाटत आहे इतर घरातले पैसे खर्च करून शिवजयंती संभाजी जयंती साजरा करणारा हा आपला शिव मावळा आहे सगळा आणि आपण अतिशय जोमाना शिवजयंती संभाजी जयंती साजरी करत असताना आपली तेवढीच नैतिक जबाबदारी पण आहे की तेवढी शानशीर आपल्याला जयंती साजरी करताना आपल्या ही जयंतीला कुठेही कालबोट लागलं नाही पाहिजे ही जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आहे आपल्या सगळ्या युवकांची सोलापूर शहरामध्ये एक पाहिलं झालाय की सोलापुरात मिरवणिका तर होत नाहीत असं कुठे महापुरुष राहिलेत नाहीत एवढ्या मिरवणिका होतात पण त्याच्यामध्ये आपलं वेगळं पण जपणार ही आपली खूप महत्वाची खूप गरज आहे आणि वेगळं पण म्हणजे काय तर आम्ही कुणालाही मिरवणिका कुणाच्या तर द्वेषापोटी कुणाला दाखवण्यासाठी नाही काढत तर आमच्या राजाने जे काय बलिदान केलं आमच्या राजाने ते सांगण्यासाठी आपण या मिरवणुका काढल्या पाहिजेत हा भाव आपल्या मनात प्रत्येकाच्या असतात नाहीतर तर त्यांच्या मिरवणुका असं निघाल्या अमृत त्यांनी तसं काढलं म्हणून मी असं करतोय असं मुळीच नाही तर आपल्या शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा इतिहासच इतका मोठा आहे की आपण त्यांना रोज जरी डोक्यावर घेऊन फिरलो तरी ते कमी होणार आहे इतके अनंत उपकार आपल्यावर महाराजांचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला हे करत राहणं पर दे हे आपलं कर्तव्य आहे पण याचबरोबर या जयंती माध्यमातन सामाजिक कार्य आणि एक समाजाला काहीतरी दिशा देण्याचं काम सुद्धा आपल्या मध्य महामंडळाच्या माध्यमातून म्हणजे तुमच्या मंडळांच्या पण माध्यमातून हे घडलं पाहिजे पण छोटे छोटे कार्य नसतील शिबिर असेल वेगवेगळं असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्यांना मंडळाच्या माध्यमातून मदत झाली तर ती मी समजतो मध्यवर्ती अडचण येणार नाही याची खबर झाली तर घेऊ पण पोलिसांनी घालून दिलेले आता तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन तीन मिरवणुकांमध्ये पोलिसांनी काही नियम बांधून दिलेले आहेत इथं आपल्याला बापूंना तुम्हाला बघितलंय ते आपल्या मध्यवर्ती काम करतात त्यांना किती मोठा त्रास झालेला आहे म्हणजे आपण मागे सुद्धा मी त्यांच्या मिटिंगला तिथे गेलो होतो तेव्हा सांगितलं होतं की पोलीस खात्यात असून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरा करणारा एकमेव मावळा आहे आणि त्यांना सुद्धा सातत्याने त्रास होत आहे असं मी परवा त्यांच्या मिरटिंग मध्ये सांगितलं आणि मिरणुकीमध्ये बापूला त्रास झालाच पण असं तुम्ही तर अजून युवक आहेत तुम्हाला अजून नोकऱ्या लागायच्या आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यामुळे आपल्या कुठलेही गालगोट लागणार नाही नेमात बसून आपण शिवजयंती जयंती साजरी करूयात आणि अमोल शिंदे अनंत नेता जाधव बापू वाडेकर किरण पवार नाना मस्के सचिन साळुंके अजिंक्य पाटील धनाजी भोसले अक्षय बिद्री महादेव सावंत युवराज शेळके यांच्यासह सोलापूर शहरातील आदिमंडळाचे पदाधिकारी व शिवशंभू भक्त हे मोठ्या संख्येनं उपस्थित होते